Hi friends, welcome back to my channel. आज खूप स्पेशल डे आहे, कारण की आज आहे प्रिशूच्या papancha बर्थडे. प्रिशू आणि मम्मी मिळून करणार आहे छानसं डेकोरेशन. आणि प्रिशू मला इथे सांगते की आपण कसं डेकोरेशन करायचं ते. हे बघा, डेकोरेशन करण्यासाठी आम्ही इतकं सगळं डेकोरेशनचं सामान आणलं आहे आणि प्रिशू आता ते बघते, चेक करते काय काय आणलं आहे ते. प्रिशू बघा कशी बलून फुगवते. प्रिशू बोलली मी पण तुला हेल्प करणार आणि तिथे छान चाललं आहे आता बलून फुगवणं. आणि मी हे बॅनर जॉईन करत होते. बघा, मी इथे क्यूटसं बॅनर आणलं आहे हॅपी बर्थडेचा.
अरे यार.
हे बघा, मी अशा प्रकारे हे बॅनर पण लावलं तिथं. त्याच्या मागे एक ओढणी पहिली लावली, त्याच्यावर ते बॅनर लावलं आणि वरती एक बलून लावला हार्ट शेपचा. आणि आता प्रिशू परत तिचं बलून फुगवणं चाललं आहे मस्तपैकी. प्रिशू मला खूप हेल्प करते. फायनली आमचं छोटंसं डेकोरेशन झालं. प्रिशूने पूर्ण घरामध्ये पेन्सिलने, पेनने, स्केच पेनने पूर्ण घर खराब केलं, त्याच्यामुळे जागाच नाही आहे डेकोरेशनसाठी. तरी त्यावरच छोटंसं आपलं डेकोरेशन केलं. आणि त्यानंतर आता आम्ही जातो आहे केक आणण्यासाठी. फायनली आम्ही पोहोचलो केक घेण्यासाठी. प्रिशूचा मेकअप बघा, असं वाटते प्रिशूचाच बर्थडे आज. त्यानंतर आम्ही आलो केक घेण्यासाठी. खूप छान केक होते इथे. मग आलो प्रिशू, तो प्रिशूला केक खूप आवडतो. गेल्याबरोबर ती एक्सायटेड झाली. पहिले तर तिने आईस्क्रीम बघितली, आईस्क्रीम पण तिची खूप फेवरेट आहे. मग ती केक बघायला गेली. मग ते पप्पा आणि प्रिशू डिसाईड करत होते की कोणता केक घ्यायचा, कोणता केक. मग आम्ही केक घेऊन घरी आलो. इथे बघा कशी प्रिशू बसली आहे, फोटो काढतीये. प्रिशूला तर केक खाण्याची खूप घाई झाली होती. आम्ही आणला होता प्रिशूचा फेवरेट चॉकलेट केक. आणि फायनली सेलिब्रेशन स्टार्ट झालं. प्रिशूचे आजी बाबा, काका काकू बड्डेसाठी आले होते. त्यानंतर लगेच प्रिशू आणि प्रिशूच्या दोघा भावांचं लगेच सुरू झालं चॉकलेट केक खाण्याचं.
पहले अंकल को खिलाते.
त्यांना चॉकलेट खूप आवडतात. इथे मी प्रिशूचा फ्रॉक नीट केला. त्यानंतर प्रिशूनी, पप्पानी आणि वीरूने केला केक कट. आज तर प्रिशूची मज्जाच होती. दोन दोन चॉकलेट केक तिला खायला मिळणार होते.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे, इधर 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 इधर, पप्पा के पास, पप्पा के पास. कैसा है केक?
अबे अंकल को खिलाओ. पप्पा ले भैया.
खिलाओ. तू पण खा.
अंकल को खिलाओ.
विहान, विहान, अंकल को दे दे.
इधर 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 से, इधर से, ऐसे ऐसे.
वीरू को पहले ना थोड़ा बैठ.
बैठ. हात मागून घे बाळा, दुसरं काय नाही.
डोक्यावर ठेव त्याला, असं डोक्यावर घे.
त्यानंतर सगळ्यांनी फोटोज काढले, जेवण केले आणि झाले celebration. Thank you for watching, friends. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.